नमस्कार, आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण उभे आहोत उमरखेड येथील पीएमश्री जिल्हा परिषद माध्यमिक मुलांची शाळा येथे आणि आज एक जुलै दोन हजार चोवीस हरित क्रांतीचे जनक वसंतरावजी नाईक यांची जयंती आणि यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिक्षकांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. आणि आपण पाहू शकता, आज पहिला दिवस असून सुद्धा शाळेमध्ये विद्यार्थ्यांची भरपूर उपस्थिती आहे आणि शाळेच्या विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकामध्ये व पालकामध्ये अतिशय आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत होते. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त पालकवर्गांना वृक्ष देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक श्री धुळे सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते आणि या जयंतीनिमित्त सर्वांना वृक्ष देऊन सर्वांचे स्वागत करण्यात आले. शाळेच्या आतील परिसर व शाळेच्या आजूबाजूला स्वच्छता असल्यामुळे परिसर अतिशय सुंदर दिसत होता. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.